नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज सकाळी सकाळी नाश्ता बनवायची गडबड चालू होती. तर आमच्या दोघांसाठी मी साबुदाण्याची खिचडी बनवली, पिल्लूसाठी शिरा बनवला आणि सोबत चहा पण ठेवून दिला होता. उपवास वगैरे काही नाही आहे, फक्त आपलं नाश्तामध्ये काहीतरी बनवावं म्हणून मी साबुदाण्याची खिचडी बनवलेली होती आणि पिल्लूच्या पप्पांना साबुदाणा खिचडी नेऊन दिली, पिल्लूला शिरा नेऊन दिला. पण पिल्लू आज मस्तीला आलेला होता. तो कधी कधी हाताने खातो आणि कधी कधी हाताने खात नाही. त्याला आज मला हाताने खाऊ घालावं लागलं. त्यानंतर त्याची तयारी वगैरे करून घेतली, त्याला रेडी केला. तर आज जायचं होतं थोडंसं बाहेर पिल्लूला घेऊन. तर आज त्याचा डोस होता, लसीकरणाचा दिवस होता आज त्याचा. एक लस राहिलेली होती, मग त्याला तयार केलं आणि आम्ही त्याला घेऊन बाहेर गेलो. त्याची खूप एक्साइटमेंट वाढलेली होती बाहेर जायचं म्हणून. लगेच तयार होतो, आमच्या अगोदरच घराच्या बाहेर पळतो. त्याला जर म्हटलं आज बाहेर जायचं आहे, त्याला कपडे वगैरे शूज वगैरे घातला की त्याला समजतं की आता बाहेर जायचं आहे म्हणून. आणि सोबतच इतका हुशार आहे ना तो, आता बाहेर जायचं म्हटल्यावर ते त्याला माहिती आहे लॉक लावावं लागेल घराला, सोबतच गाडीची चावी लागेल आणि गाडीची चावी कुठे ठेवलेली असते हे त्याला माहिती आहे. लगेचच गाडीची चावी आणून देतो आणि माझी पर्स शोधायला चालू करतो. पर्स शोधतो, चप्पल, शूज वगैरे सगळं आणून देतो आमच्या दोघांचं. आणि लॉक लावा लवकर चला म्हणतो. आणि लिफ्टच्या बटनाला काय त्याचा हात पुरत नाही आहे सध्या तरी. लिफ्टचं बटन दाबायचा प्रयत्न करतो, पण आम्ही थोडंसं लिफ्टपासून त्याला दूरच ठेवतो. फालतूचा लाड नको आणि रिस्क पण नको म्हणून शक्यतो करून आम्ही त्याला लिफ्टजवळ जाऊन देत नाही. नजर चुकून जर कधी तो गेला लिफ्टचं बटन दाबून कुठं निघून तर त्याला शोधत बसावं लागेल. शक्यतो करून तो जात नाही तसं आम्हाला सोडून, पण कधी झालंच तर म्हणून आम्ही त्याला जास्त सांगितलेलं नाही आहे, पण त्याला सर्व समजतं. तर सगळी तयारी वगैरे करून आम्ही घरातून निघालो. तर आज इथं यात्रा आहे, खूप मोठी यात्रा भरणार आहे संध्याकाळी. म्हणजे सुरुवात तर झालीच, दुकानं वगैरे लागलेली आहेत. नागेश्वर महाराज भंडारा उत्सव आहे आणि भैरवनाथाची यात्रा आहे, म्हणजे संध्याकाळी जेवण वगैरे पण आहे इथं. तर त्याचा व्हिडिओ पण लवकरच मी चॅनलवरती टाकून देईल. तर हॉस्पिटलमध्ये पण पोचलो आम्ही, 200 ते 300 मीटर अंतरावरतीच हॉस्पिटल आहे. तर पिल्लूचं एक पेज जे होतं ना ते गायब झालं होतं लसीकरणाचं. शिफ्टिंगच्या वेळेस ते पेज कुठेतरी हरवलं, म्हणजे त्यांनी फाडून टाकलं, ते सापडत नव्हतं. जे 6-6 महिन्यांनी डोस द्यायचा होता ना त्या डोसचं पुस्तक होतं ते, ते पेजेस गायब झालं होतं. तरी पण त्यांनी डोस दिला. ऑगस्टमध्ये त्याला एक डोस दिला होता आणि फेब्रुवारीमध्ये त्याचा डोस होता दुसरावाला. डोस दिल्यावरती घरी यायचं ठरलं होतं, पण पिल्लूचे पप्पा म्हटले आज मी सुट्टी घेतली तर कुठेतरी बाहेर फिरून येऊ. तर मी त्यांना म्हटलं देहूला जाऊयात. तर खूप दिवसापासून इच्छा होती माझी देहूला जायची. तर रोडने निघालो तर हे सगळं अतिक्रमण हटवलेलं होतं ना ते मी पाहिलं. खूप डेंजर अवस्था झालेली होती तिथं, म्हणजे पूर्ण हटवलेलं आहे तिथं, सध्या मलबा काढायला चालू आहे. तरीसुद्धा लोक तिथं एवढं सगळं पाडले. त्या पाडलेल्या जागेमध्ये पण आपलं फर्निचर वगैरे विकायचं काम करतात, कोणी कटिंगचं काम करतंय, म्हणजे ताडपत्री हातरून तिथं कामं चालू आहेत त्या लोकांची.
मला फक्त एकच गोष्ट वाटते, जर ही अतिक्रमणाची जागा होती, लोकांनी इथं अतिक्रमण केलेलं होतं, तर मग ह्या जागेचं गव्हर्नमेंटनी खरेदी खत किंवा रजिस्ट्रेशन कसं काय करून घेतलं, त्यांच्याकडून पैसे वगैरे कसे घेतले? ज्यावेळेस ते रजिस्ट्रेशन खरेदी खत करायला आले होते त्यावेळेसच त्यांना सांगायचं होतं, बाबा हे अतिक्रमणाची जागा आहे, इथं जागा वगैरे खरेदी करू नका, घर वगैरे खरेदी करू नका, कधीही गव्हर्नमेंट कारवाई करू शकतं आणि तुम्हाला इथून हाकलून लावू शकतं. तर मग त्यावेळेसच त्यांना सांगायचं होतं, त्यांनी पैसे तरी भरले नसते. आणि ही जागा विकणारा माणूस आणि रजिस्ट्रेशन खरेदी खत करून घेणारा व्यक्ती, तर दोघांवरती पण कारवाई झाली पाहिजे. पैसे कमवणे काही सोपं नाही आहे, खूप म्हणजे खूप कष्ट घ्यावे लागतात आणि प्रत्येक गोष्टीवरती गव्हर्नमेंटने टॅक्स लावला आहे, परत GST पण लावलेली आहे. खूप टॅक्स आणि GSTमध्ये सगळा पैसा चाललेला आहे. सेव्ह तर काय होत नाही, इथून पुढं तर घर घेणं पण खूप अवघड होणार आहे. तर असं आता आपण या गोष्टीमध्ये काय बोलू पण शकत नाही. तर आम्ही पोचलो देहूमध्ये, प्रवेशद्वारामधून एंट्री केली, सर्व दुकानं वगैरे मस्त अशी लागलेली होती. गाडी वगैरे लावून लगेचच उसाचा रस पिण्यासाठी गेलो होतो, कारण पिल्लू थोडा उन्हामध्ये चांगलाच गरम झालेला होता. मग पहिल्यांदा त्याला उसाचा रस पाजला आणि त्यानंतर दर्शनासाठी गेलो. तर तिथं चप्पल स्टँड वगैरे जे आहे ना फ्रीमध्ये, तुम्हाला जर आहे ना पैसे द्यायचे असतील तर तुमच्या इच्छेने तुम्ही पैसे देऊ शकता, नाही दिले तरी चालतील. फ्रीमध्ये चप्पल ठेवायला स्टँड होतं. त्यानंतर ना आम्ही आतमध्ये एंट्री केली मुख्यद्वाराने. सर्वात अगोदर आम्ही गेलो विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये. हे जे आहे स्वयंभू मूर्ती आहे तिथं. तर आतमध्ये काय फोटो आणि व्हिडिओला अलाउड नव्हतं, म्हणून मी काय फोटो वगैरे काही जास्त काढला नाही, पण नजर चुकून मी एक फोटो काढलेला आहे, लास्टला मी ते फोटो टाकून देईल. त्यानंतर शेजारी श्रीरामाचं मंदिर होतं, त्या मंदिरामध्ये गेलो आणि तिथं दर्शन घेतलं अगोदर श्रीरामाचं. आणि लास्टला आम्ही पोचलो संत तुकाराम महाराजांच्या मंदिरामध्ये, तर त्यांचं दर्शन घेतलं आणि तिथून आम्ही बाहेर पडलो. तर तिथंच फ्रीमध्ये जेवण होतं, तर मग भूक तर लागलेली होती, मग आम्ही पण प्रसाद घेतला जेवण वगैरे. तिथून डाळ भात होता, सोबतच शिरा होता, चपाती आणि चण्याची भाजी होती, म्हणजे काबुली चणा जो असतो त्याची भाजी बनवलेली होती. कोणत्याही अन्नाला नाव वगैरे ठेवू नये कधीही, आणि मंदिरातल्या प्रसादाला तर कधीच ठेवू नये. पण ह्या प्रसादामध्ये म्हणजे जो भात होता ना त्याच्यामध्ये मला दोन घारा सापडल्या, म्हणजे व्हाईट कलरचा दगड असतो ना त्याला घार म्हणतो आम्ही, तर त्या दोन घारा सापडल्या. आणि भाजीमध्ये तर खूप सारं मीठ टाकलेलं होतं. पण असो, काही काहींना तर ते पण मिळत नाही, त्याच्यामुळं अन्नाला कधी नावं ठेवू नये. आणि त्यानंतर जेवण वगैरे झालं की स्वतःचं ताट स्वतःच धुवायचं होतं आणि ते ताट नेऊन द्यायचं होतं, तर ते ताट वगैरे त्यांना नेऊन दिलं. आणि लास्टला पूर्ण मंदिर शूट केलं मी मोबाईलमध्ये, एकदा नजर टाकली पूर्ण मंदिरावरती.
त्यानंतर ना मंदिराच्या बाहेरून प्रसाद वगैरे घेतला आणि घराकडे जाण्यासाठी निघालो. पेढे घेतले होते प्रसादामध्ये आणि घराच्या रस्त्याने पुन्हा मला हे अतिक्रमण हटवलेले दिसलं तर बघू शकता की पूर्ण पाडलेलं आहे. तिथला मलबा वगैरे टाक काढायला चाललाय, तरी लोक ताडपत्रे हातरून तिथं बिझनेस करत म्हणजे व्यवसाय करत आहेत आपला छोटा मोठा. एक व्यक्ती तर सगळं त्याचं दुकान पाडले, त्या दुकानाच्या बाहेर त्याने सगळं फर्निचर मांडले आणि उन्हामध्ये त्याचं फर्निचर विकायचं काम चालू होतं. तर अशा पद्धतीने हा आजचा व्हिडिओ होता. तर संध्याकाळी मी यात्रेला जाणार आहे, तर त्या यात्रेचा पण व्हिडिओ मी पूर्ण शूट केला आहे, तो पण उद्या चॅनलवरती येऊन जाईल. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तर इंस्टाग्रामला पण मला फॉलो करा, तिथं पण छान छान रेसिपीचे व्हिडिओ येतील. आणि सोबतच फेसबुकवरती पण पेज ओपन केले न्यूवालं, तर तिथं पण जाऊन फॉलो करा, तिथं पण रेसिपीचे छान छान व्हिडिओ येतील. सोबतच या चॅनलवरती पण खूप छान छान रेसिपीचे व्हिडिओ टाकलेले आहेत, तर चॅनलवरती जाऊन ते व्हिडिओ पहा. आवडले तर रेसिपी बनवून खा, तुमच्या फॅमिली मेंबर्सला खाऊ घाला आणि कसे झाले ते कमेंट करून कळवा. सोबतच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा मला कमेंट करून कळवा. आणि आता आपण भेटूयात भैरवनाथाच्या यात्रेच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.